नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जी कथा पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे चेटकीन आणि लेखक आहेत दीपक लोखंडे. जर याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर केलं तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता वळूया आपण कथेकडे. आमच्या गावात एक म्हातारी बाई राहत होती. तिचे वर्णन म्हणजे खूपच विचित्र. पांढरे शुभ्र केस, वाळलेल्या मातीपेक्षा गोळा झालेली तिची त्वचा व दात पूर्णपणे पडलेले. चालताना ती काठीचा आधार घेऊन चालायची, पण एकदम ठणठणीत बरं का. तिने जर कुणाला एक चापट मारली की तो व्यक्ती चार दिवस अंथरुणातून उठत नव्हता. तिची चुकूनही कोण थट्टा करत नसे, कारण तिच्या जिभेवर काळं होतं आणि तिने दिलेला शब्द, श्राप सर्व खरं व्हायचे. त्या गावात माझ्याबरोबर माझे दोन मित्र राणा आणि शिवा पण राहत होते. म्हातारी रोज कुणाला तर काहीतरी बोलायची. रोज घरी काहीतरी कुटाणा भांडण घेऊन यायची. रोजच्या त्या कुटाण्याला तिची सून कंटाळली होती आणि मुलगासुद्धा. एके दिवशी दुपारच्या वेळेस नवरा बाहेर गेला असता तिने त्या म्हातारीला मारायचा प्रयत्न केला, पण तो फेल झाला, कारण म्हातारी कायम सावध असायची. संध्याकाळी म्हातारीचा मुलगा परत आल्यावर त्या म्हातारीने तो प्रकार त्याला सांगितला व म्हणाली, तिला सांग पुन्यांदा असं करू नको, नाहीतर गाठ या बायडाशी आहे बघ. तिच्या सुनेने तिला मारण्याचे खूप प्रयत्न केले, पण तिला कळून चुकलं होतं की म्हातारी सहजासहजी मरणार नाही. तिला गावाबाहेरच्या लिंबोणीच्या बागेजवळ झोपडी टाकून द्यावी लागेल. नंतर तिने हा विषय पंचांपर्यंत पोचवला. सर्व गाम ज गाव जमले. पंच निर्णय घेऊ लागला. पंचांनी विचारले, काय म्हणता गावकऱ्यांनो, या म्हातारीचं वाईट टाकायचं की काय? सारे लोक हो हो म्हणाले, पण आम्हाला मात्र म्हातारीची दया आली. आम्ही काहीच बोललो नाही. सारे लोक आम्हाला कारणं विचारायला लागली, पण आम्हाला पण वाईट टाकण्याचा विचार करू लागली. साऱ्या गावासमोर आम्ही तिघे एकटे पडलो. आम्ही त्यांच्या होकाराला हो म्हणालो. म्हातारीला याचं वाईट वाटत होतं, पण आमच्याकडे पण काही पर्याय नव्हता. नंतर त्या म्हातारीला लिंबोणीच्या बागेच्या कडेला झोपडी बांधून दिली व तिला तिथे ठेवली. मात्र तिथे फक्त दोन आठवडे राहिले. ती तिथे फक्त दोन आठवडे राहिली व दोन आठवड्यानंतर ती बिचारी वारली. पण गावच्या लोकांना याचा काहीच फरक पडला नाही. नंतर काही दिवसांवर आमची परीक्षा आली. आमच्या परीक्षेचे सेंटर शेजारच्या शहरातच होते. परीक्षेच्या पहिल्या सकाळी आम्ही निघालो. आमच्याकडे एक मोटरसायकल होती आणि गाडी पण खूप जुनी होती. वेळेवर चालू होत नव्हती. तिला आम्ही फक्त महत्त्वाच्या कामालाच वापरत असत. आम्ही कशीबशी गाडी चालू केली व परीक्षेला गेलो. परीक्षा दिली व घरी परतलो. सायंकाळचे साडेसहा वाजले होते. आम्ही गावच्या वाटेला होतो तेवढ्यात गाडी अचानक बंद पडली. अरे यार, मी म्हणालो.
मी तुला सकाळी म्हणलो होतो की खटारा गाडी घेऊ नकोस. आता हा खेळ महागात पडला की नाही सांग बरं, राणा म्हणाला. अरे पण मला वाटलं नव्हतं की मध्येच असं काहीतरी होईल. चला आता काय पर्याय नाही, गाडी ढकलत न्या, शिवा म्हणाला. आम्ही गाडी ढकलत न्यायला सुरुवात केली. तिथून गाव किमान साडेसात किलोमीटर होतं. तसल्यात ती गाडी जाम होती. काही अंतराला गे अंतर गेल्यावर आम्ही खूप थकलो. इतकं थकलो की आम्हाला चालू पण वाटेना. नंतर आम्ही थोडा वेळ थांबलो व गाडी चालू करण्याचा पुन्हा प्रयत्न केला. आमचा त्यात खूप वेळ गेला. रात्रीचे नऊ वाजले. आम्ही इकडे तिकडे आसरा शोधू लागलो, पण काही सापडले नाही. पण लांब अंतरावर एक झोपडी दिसली. आम्ही गाडी रस्त्याच्या कडेला लावून झोपडीकडे गेलो. तिथून झोपडी एक अर्धा किलोमीटर होती. झोपडीजवळ जाईपर्यंत आम्हाला खूप वेळ लागला. आम्ही झोपडीजवळ गेलो. झोपडीला कुपाटी लावलेली होती. आम्ही ती कुपाटी हळूच उघडली. कुपाटीचा असा आवाज आला जसा एक गंजलेला दरवाजा उघडल्यावर मिळतो तसा. आम्ही बेदम हादरलो. पण आता आत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे आम्ही आत गेलो व आत जाऊन बसलो. बसल्या बसल्या आमच्या गप्पा रंगल्या. अरे आता पोटा पाण्याचं काय, शिवा म्हणाला. कशाचं काय, आता पाणी प्या आणि झोपा, मी म्हणालो. आमच्याबरोबरचे पाणी प्यायले आणि पडलो. तेवढ्यात झोपडीच्या आतल्या टोकातून एका आवाज आला. तो आवाज घोगरा होता. अरे उपाशी पोटी झोपायचे नसते बाळांनो. आम्ही कटकट उठून उभं राहिलो. मला प्रश्न पडला की झोपडीत कोण राहत असेल? आम्ही इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्या झोपडीच्या आतमध्ये एक टेंबा पेटलेला दिसला. या पोरांनो या, असा आवाज तिकडून आला. कोण असेल तिकडे रे, शिवा म्हणाला. चल जाऊया पाहूया, राणा म्हणाला. पण जरा सावधपणे पुढे चला, मी म्हणालो. आम्ही घाबरत घाबरत पुढे पाऊल टाकत होतो. आम्ही पुढे चालत होतो, पण झोपडी काही संपत नव्हती. असं वाटत होतं की आम्ही एखाद्या मॅरेथॉन चालत होतो. आम्ही जेवढे पुढे जात होतो तेवढे अंतर वाढत होतं. दूरवर एकच चित्र दिसत होतं, ते म्हणजे एक टेंबा. टेंबा म्हणजे एका मशालीसारखा असतो. तो दीर्घकाळ चालू असतो. तो कधीच संपत नसतो. राणाला खूप भीती वाटत होती. नको यार तिकडे जायला, राणा म्हणाला. अरे चल जाऊन पाहूया की तिथे नक्की काय आहे ते, शिवा म्हणाला. बरं जाऊ द्या, चला माघारी, मीही म्हणालो. माघारी फिरलो. पण जेव्हा आम्ही माघारी फिरलो तेव्हा दाराकडच्या म्हणजे कुपाटीकडच्या पण दिशेला टेंबाच दिसत होता व तो खूप मोठा होता. आम्ही पळत पळत त्या दरवाजाकडे गेलो तर तो टेंबा अजूनही पेटत होता. आम्ही फटाफट बॅगा उचलल्या व बाहेर धाव घेतली व आमच्या गाडीकडे पळालो आणि गाडीजवळ जाऊन थांबलो व झोपडीकडे बघितले तर त्या झोपडीतून रडण्याचा आवाज येत होता. बांगड्या फोडलेल्याचा आवाज येत होता. तेवढ्यात आम्हाला दुरून येताना एक बैलगाडी दिसली. आम्ही लगेच त्याला हात केला. ती बैलगाडी निंबोणीच्या बागेच्या मालकाची होती. त्याने पटकन बैलगाडी थांबवली. आम्हाला आत बसवले व आम्हाला विचारले, काय रे पोरांनो, इकडे का थांबला होता?
अण्णा म्हणाला, आमची गाडी बंद पडली होती. हो, म्हणून थांबलो होतो, मी म्हणालो. होय, बराबर. त्या झोपडीकडे गेला नव्हतास ना? अण्णांनी आम्हाला विचारलं. कोणत्या झोपडीकडे? शिवा म्हणाला. अरे ती कोणती माळावरची झोपडी. होय हो, गेलतो राव, झोपडी लय हिंगाडी हाय, राणा म्हणाला. अरे तुला आता कळलं काय बाबा, ती झोपडी म्हणजे भुताचं घर असल्यासारखं हाय. थांब जरा, तुला एक किस्सा सांगतो. थांब जरा, मला ही बैलगाडी एका कडेला लावू दे. नंतर बैलगाडी कडेला लावून अण्णा माघारी आला. तो म्हणाला, चला आधी मोटर चालू करून घेऊया, नाहीतर लाईट जाईल. आम्ही मोटर चालू करायला गेलो. मोटर चालू करण्यासाठी आम्हाला बागेतून जावं लागायचं, कारण अण्णांनी पूर्ण बांधाला चिटकेपर्यंत बागच लावली होती. सर्वत्र लिंबाचा मोहक असा वास सुटला होता. आम्ही बोलत बोलत विहिरीपर्यंत गेलो. मोटर चालू केली व बाग भिजवायला सुरुवात केली. अहो, तुम्ही काहीतरी सांगणार होता ना? राणा म्हणाला. कशाचं? अण्णांनी विचारलं. अहो, त्या झोपडीचं हो, राणा म्हणाला. हां ते होई, तिथं बायडाचं भूत हाय, तुम्हाला माहीत नाही. अण्णा म्हणाला. खरंच का? मी म्हणालो. तुम्हाला तिने काही दगाफटका केला नाही ना? अण्णा म्हणाला. नाही नाही, शिवा म्हणाला. तेवढ्यात अण्णा बोलायचं बंद झाला. आम्ही तिघा जणांनी आमच्या नजरा त्याच्या तोंडावर गोळा केल्या व आमच्या कानांचे लक्ष पूर्णपणे त्याच्या शब्दांकडे लोटून दिलं. काय झालं अण्णा, बोला की, असं मधूनच का गप्प बसलात? मी म्हणालो. अरे रामा, विषय तसा आहे बघ. कसला विषय, आम्हाला पण सांगा ना जरा, असं मनात ठेवून सरतं का? मी म्हणालो. आणि आम्ही चौघे बांधावर बसलो व बोलू लागलो. हां बोला, शिवा म्हणाला. लगेच अण्णांनी बोलायला सुरुवात केली. त्या दिवशी सकू गेलती माहेरला आणि मला लागली होती भूक. मी असंच या वक्ताला बाग भिजवायला येत होतो. मग मला त्या झोपडीपाशी चूल पेटवल्यासारखं चित्र दिसलं. मला वाटलं कोणतर कणसं भाजून खातंय, म्हणून मी आपलं गेलो तिकडं आणि झोपडीजवळ गेलो तर कोणच नव्हतं. मी आत डोकावून पाहिलं तर एक म्हातारी आत चुलीवर भाकरी थापत होती. या या, ती म्हातारी मला म्हणाली. मग मी आत प्रवेश केला आणि ताटावर बसलो. तिनं दोन चार भाकरी थापल्या आणि मला दिल्या. मी ती भाकर खायला सुरुवात केली. तिची चव जवळजवळ निराळीच होती. मग कुठलं म्हणायचं? ती मला म्हणाली. इथलंच सावंतवाडीचं आहे मी, मी तिला म्हणालो. मी मोजून दोन भाकरी खाल्ल्या आणि पाणी मागितलं तर तिनं मला एक बारक्याच तांब्यात पाणी दिलं. मी घोटभर पाणी प्यायलो, पण ते पाणी खूप मसाळ लागत होतं. मी चूळ भरायला बाहेर आलो. चूळ भरली आणि तांब्यात पाहिलं तर त्या तांब्यात पाणी नसून लाल भडक रगात होतं, पण ते पितळेच्या तांब्यात. मी त्या तांब्यात तिथंच टाकून बागेकडे पळालो. ती माझा पाठलाग करत होती आणि एका भयानक आवाजात हसत होती. मी काय अंतर पार केलं व गाडीपाशी पोहोचलो व गाडीपासून त्या झोपडीकडे बघितलं तर तिकडे ती म्हातारी नव्हती तर टेंबा पण नव्हता आणि ती झोपडी पण नव्हती. एवढं बोलून अण्णा बोलायला थांबला. मग पुढे काय झालं? मी उत्सुकतेने विचारलं. तरी पण अण्णा गप्पच होता. तेवढ्यात राणा म्हणाला, अहो अण्णा बोला की. जाऊ दे, दे दे विषय सोडून, अण्णा म्हणाला. एवढे बोलून अण्णा बाग भिजवायला गेला. अण्णाची कथा ऐकता ऐकता आम्हाला कधी सहा वाजले तेच कळले नाही. आम्ही तिघे उठलो व आमच्या गाडीकडे गेलो. तो गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला तर गाडी फक्त एका किकमध्येच चालू झाली. गाडी चालू झालेली पाहून आम्हाला आनंद झाला आणि थोडे आश्चर्य पण वाटले. आम्ही पटापट गाडीवर बसलो व गावाकडे निघालो. आम्ही गावाला गेल्यावर माझ्या आईने मला विचारले, काय रात्रभर कुठे होता? आमची गाडी माळावर बंद पडली होती म्हणून आम्ही तिथेच थांबलो होतो, मी म्हणालो. तेवढ्यात राणाने त्या म्हातारीची कथा आईला सांगून दिली. आईने म्हणाली, काय रे रामा, हे खरं आहे का? आईने विचारलं. मी हो म्हणालो. त्यावर आई म्हणाली, नंतर तिकडे जाऊ नका, नाहीतर ती म्हातारी तुमचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. पण मला त्या म्हातारीचा शोध घ्यायचा होता, तिच्या रहस्याचा शोध घ्यायचा होता. मी आमच्या गावातल्या एका ब्राह्मणाला भूताबद्दल विचारले, काय काका, भूत कधी दिसतात का हो? मी म्हणालो. ते थोडे हसले आणि म्हणाले, का, तुला काय करायचंय भूताचं? काही नाही, असंच म्हणलो, मी म्हणालो. भूत अमावस्याला दिसतात आणि जर तुला त्यांना स्पर्श वगैरे करायचा असेल तर तू येईल त्या चंद्रग्रहणाच्या दिवशी तू ते कार्य करू शकतोस, ब्राह्मण काका म्हणा म्हणाले. मी त्यांच्यासोबत थोड्या गप्पा मारून त्यांच्यापासून घरी आलो व हे सर्व शिवाला सांगितले. शिवा या गोष्टीसाठी भावूक झाला व आम्ही प्लॅन केला की येईल त्या चंद्रग्रहणाच्या दिवशी बायडा ब बघायची म्हणजे बघायचीच. आम्ही कॅलेंडर बघितले. ग्रहण एक आठवड्यावरच होतं. आम्ही कसाबसा एक आठवडा काढला आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी मी आणि शिवा त्या झोपडीपाशी गेलो. म्हणजे झोपडीपासून थोडं लांब एका झाडाच्या आड थांबलो. बारा एक वाजण्याची वाट पाहू लागलो. बारा वाजेपर्यंत शिवा झाडाला पाठ लावून झोपी गेला, पण मी जागा राहिलो, कारण मला ती म्हातारी बायडा बघायची होती. ती वेळ आता जवळ आली होती. घड्याळात बारा वाजले. ग्रहण पडले आणि गावातील व माळावरची कुत्री जोरजोरात रडायला व भुंकायला लागली. तेवढ्यात त्या झोपडीतून आवाज आला, हा हा हा, आणि झोपडीला लावलेली ती कुपाटी उघडली गेली. कुपाटीचा आवाज खूप भयानक येत होता. म्हातारीने ती कुपाटी उघडली आणि हे सर्व पाहून मी शिवाला उठवले व म्हणाले, शिव्या, अरे माकडा उठ, ती म्हातारी चालली आहे बघ. कुठे? शिवा म्हणाला. अरे तेच तर आपल्याला बघायचे आहे ना, मी म्हणालो. चल चल पटकन, शिवा म्हणाला. आम्ही उठून उभे राहिलो. तेवढ्यात शिवा म्हणा म्हणाला, थांब थांब, मला आधीच सांग की जर त्या बायड्याने आपल्याला पकडून खाऊन टाकले तर? अरे मग ग्रहणाची रात्र पकडायला मी काय मूर्ख आहे का? मी त्याला म्हणालो. अरे पण ग्रहणाने काय होणार आहे? शिवा म्हणाला. अरे चंद्रग्रहणाच्या दिवशी भूतं माणसांना काहीच करू शकत नसतात, कारण विक्रम वेताळ या दिवशी त्यांच्या महालात पंगत ठेवतात व ते सर्व भूतांना त्यांच्या ताब्यात ठेवतात, मी म्हणालो व पुढे चाललो व चालत चालत बायडापाशी गेलो. बायडा आपली काठी टेकत टेकत चालली होती. आम्ही लपत छपत तिच्या मागे गेलो व मोठ्या वडाच्या झाडाखाली पोहोचलो. झाडाखाली चुली पेटलेल्या होत्या व त्यावर मोठे मोठे पात्र ठेवलेले आणि त्या पातेल्यात खीर शिजत होती आणि त्यांच्या कडेला चपात्यांचा ढीग लागला होता. आम्ही दोघेही पाहत होतो. तेवढ्यात आम्हाला एक पालखी येताना दिसली. त्या पालखीमध्ये कार्यकच्च मिशांचा, लांबलचक केसांचा, एक चमचमता सोन्याचा टोप असणारा एक राजा दिसला.
आणि त्याची कोरीव नजर सर्वत्र फिरत होती. नंतर ती पालखी त्या झाडापाशी येऊन ठेपली व सर्व लोक जेवायला बसले. खरं तर ते लोक नव्हतेच, सर्व भूत व पिशाच्च होते. त्यांची ताटं तर विचित्रच होती. त्यांच्या ताटांना मधोमध एक मोठं भोक होतं. आणि ते लोक तसेच खात होते. आमचे निरीक्षण चालूच होतं, तेवढ्यात आम्हाला कोणीतरी हाक मारली. आवाज जरा रुबाब असाच होता. आम्ही पुढे गेलो नाही, कारण एवढी भीतीच वाटत होती. अगोदरच हे सर्व प्रकार पाहून आमची जिरली होती. नंतर अजून एकदा हाक मारली, पण आम्हाला नाईलाजाने जाण्याची वेळ आली. जर गेलो नसतो तर जीवाला नक्कीच मुकलो असतो. आणि पाहतो तर काय, विक्रम मित्रांनी आम्हाला बोलावले होते. त्यांनी लगेच आम्हाला तिथे बसायला सांगितले. आम्ही नाईलाजाने जेवायला बसलो. बसल्यावर आम्हाला दोघांना प्रत्येकी दोन चपात्या फक्त आणि फक्त पळीभर खीर वाढली. आम्ही ती पळीभर खीर संपवण्याचा प्रयत्न करत होतो. किमान आम्ही दोन तास तरी दोन पळीभर खीर संपवत होतो, पण ते ताट संपतच नव्हतं. शेवटी आम्ही उठण्याचा प्रयत्न केला, पण उठूही शकलो नाही. मी आत शिवाला खुणावून मागे सरकलो व हळूहळू सरकत सरकत पाठीमागे निघून गेलो व इकडे तिकडे बघितले तर सर्व भूतच दिसत होती. कोणाचे दात लांब तर कोणाचे डोळे लाल, कोण फक्त हाडाचा सापळा तर कोणाच्या अंगातून रक्त गळत होते. आणि हा होता भूतांचा अवतार. आम्हाला याची खूप भीती वाटत होती. आम्ही सरकत सरकत मागे सरकलो, खूप लांब गेलो व नंतर उठलो, पळायला लागलो. थोडा लांब गेल्यावर आम्ही मागे वळून पाहिलं तर ते वडाचे झाड एका राक्षसाच्या तोंडासारखे दिसत होतं आणि ती बसलेली लोक एका दातांच्या ओळीसारखी दिसत होती. आम्ही कसेबसे सुटलो आणि शेवटी घरी आलो. अशा प्रकारे आमच्या अंगावर भूत बघण्याचे बेतले होते. आम्ही थोडक्यात वाचलो होतो. आणि ही छोटीशी काल्पनिक कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आमचा मराठी कथालेखन हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.